नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, HP academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे की आगामी काळामध्ये होणाऱ्या निवडणुका व पोलीस भरतीचे होणारे ग्राउंड याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला अपडेटेड माहिती व ऑथेंटिक माहिती हवी असेल तर आपल्याला या चॅनलला म्हणजे HP academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता सर्वांनी फॉर्मच्या मागे लागले, जिल्हा निवडण्याच्या कन्फ्युजन मध्ये जिल्हा कसा निवडायचा ते पण सांगतो आणि त्याच्या पुढे जाऊन आपली ग्राउंड कधी होणार हे महत्वाच्या मुद्द्यावर येतो मित्रांनो. सर्वात प्रथम जिल्हा निवडत असताना तुमची मार्काची रेंज बघा मित्रांनो, लक्षात घ्या, काय मार्क किती येतात त्यानुसार जिल्हा निवडा. त्याच्यानंतर मागच्या 3 वर्षाचं त्या जिल्ह्याचं मेरिट काय आहे, 3 वर्ष मेरिट काय आहे ते पहा, मेरिट काय आहे ते पहा. त्याच्यानंतर तुम्हाला जिल्हा निवडत असताना लेखी परीक्षेत किती मार्क येतात ते पहा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तज्ञाचा थोडासा सल्ला घ्या, पण शेवटी जे मनाला वाटतं तेच करा, ठीक आहे. आता बरेच विद्यार्थी मलाच कॉल करतात, म्हणतात सर मी जिल्हा कोणता निवडू? अरे जागा बघा, आपली कॅपॅसिटी बघा, आपल्या कास्टच्या जागा बघा, आपण कोणत्या कास्टमध्ये येतो, आपल्याला ग्राउंडमध्ये मार्क किती येतात, लेखी परीक्षेत मार्क किती येतात, त्यानुसार आपण जिल्हा निवडायचा आहे. आणि सर्वात महत्वाचा हा जो काही विषय आहे तो नशिबाचा भाग असतो का, थोडक्यात समजून चला. कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म येणार आहेत हे कधीच कुणाला कळत नाही शेवटपर्यंत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर मुद्दा आहे ग्राउंड कधी होणार. हा जो काही विषय आहे, ग्राउंड पुढे जाणार हे नक्की आहे. ग्राउंड कोणत्या महिन्यात कधीपासून चालू होणार मी थोडक्यात सांगतो मित्रांनो. तर पहा, आता नगर परिषद व नगर पंचायत, नगर पंचायत व नगर परिषद यांच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, जे की 2 डिसेंबरला निवडणूक आहे म्हणजे मतदान आहे आणि 3 डिसेंबरला निकाल आहे. 3 डिसेंबर नंतर तुम्ही फ्री झालात का? नाही. जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुका त्याच्या पुढे चालू होणार आहेत. त्यांनी सरळ सांगितलेलं आहे, राज्य निवडणूक आयोगाने असं सांगण्यात आलेलं आहे की बाबा 31 जानेवारी पर्यंत, काय 31 जानेवारीच्या आत सर्व निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावी. म्हणजे आपलं ग्राउंड कधी होणार मित्रांनो? फेब्रुवारी महिन्यातच होणार. जानेवारी महिन्यात एंडिंगला सुद्धा नाही होणार, फेब्रुवारी महिन्यातच होणार. जवळपास 10 फेब्रुवारीच्या पुढे आपलं ग्राउंड चालू होईल, कारण 31 जानेवारी पर्यंत निवडणुकीचा काळ आहे. सर्व पोलीस फाटा हा या आचारसंहितेमध्ये व पुढे चालून निवडणुकीसाठी बिझी असणार आहे. त्या कालावधीमध्ये आचारसंहितेमध्ये अनेक लोक एकत्र येता येत नाही, नियुक्तीपत्र देता येत नाही, मार्काची लिस्ट लावता येत नाही, निकाल देता येत नाही आणि आपली ग्राउंड होत नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे आता जो काही नोव्हेंबरचा महिना प्लस डिसेंबरचा महिना प्लस जानेवारी महिना असे 3 महिने तुमच्याकडे ग्राउंडसाठी आहेत. आणि ही लिगल बातमी आहे आणि तुम्ही सुद्धा पाहताय, कालच्या पेपरला, न्यूजला, सगळीकडे पाहताय, निवडणुका आचारसंहिता लागू आहे, सध्या चालू आहे आचारसंहिता. म्हटल्यानंतर 2 डिसेंबरला या म्हणजे नगरपालिका व नगरपंचायतीच्या निकाल लागणार आहे आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती यांच्या निवडणुका लागणार आहेत. आणि मग त्याच्यामध्येच मध्यंतरीच काही गावाच्या ग्रामपंचायतचा सुद्धा जे काही निवडणुका आहेत, ज्यांच्या ज्यांच्या ग्रामपंचायत ते सुद्धा निकाल लागणार आहेत. म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने सरळ डिक्लेअर केलेलं आहे 31 जानेवारी पर्यंत सर्व निवडणुका पूर्ण करा, त्या त्या अगोदर आपलं ग्राउंड होणार नाहीये. ही बातमी खरीच आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याकडे अजून एवढे दिवस बाकी आहेत, ज्या नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या दिवसाचा तुम्हाला फायदा करून घ्यायचा आहे. आणि याच्या माध्यमातून आगामी काळामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास वगैरे कमी असेल तर या 3 महिन्यामध्ये व्यवस्थितरित्या करून आपण ग्राउंडला पात्र व्हायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला, अपडेट कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या HP academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जोमात राहा आणि व्यवस्थितरित्या ग्राउंड करा आणि येणाऱ्या काळामध्ये वर्दी मिळवण्यासाठी प्रयत्न करा. जय महाराष्ट्र, धन्यवाद.